तर 2023 मधील खरीप हंगामातील पीक विमा योजनेची रक्कम 3 दिवसात जमा होणार आहे. राज्य सरकारकडून 1927 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. सोलापूर, नाशिक, जळगाव, अहमदनगर, सातारा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत.
नमस्कार. पीक विमा हप्ता खात्यात जमा होण्यास सुरुवात. 36,000 रुपये मंगळवारी 6 जानेवारी. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांना खुशखबर. आज शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. अनेक शेतकऱ्यांना बँक खात्यात 36,000 रुपये पीक विमा विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मागील हंगामातील अतिवृष्टी, दुष्काळ, गारपीट आणि कीड व रोगामुळे पिकाचे मोठे नुकसान प्रमाणात नुकसान झाले होते. त्या नुकसानीची भरपाई शासनाकडून ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जात आहे. पंतप्रधान मंत्री फसल विमा योजना आणि राज्य शासनाचे संयुक्त माध्यमातून हा पीक विमा वितरित केला जात आहे. ज्या शेतकऱ्यांनी वेळेत पीक विमा भरला होता आणि ज्या क्षेत्रामध्ये शासनाने नुकसानग्रस्त पंचनामे केले होते, असे पात्र शेतकऱ्यांना हा लाभ दिला जात आहे. विशेष म्हणजे काही शेतकऱ्यांना 18,000, 24,000 तर अनेक शेतकऱ्यांना तब्बल 36,000 रुपये पीक विमा मिळालेला आहे. 36,000 रुपये ही रक्कम कसे मिळते हा प्रश्न अनेक शेतकऱ्यांच्या मनात पडत आहे. जर शेतकऱ्यांना एकापेक्षा जास्त पिकाचे नुकसान झाले असेल, जसे की सोयाबीन, कापूस, तूर, उडीद किंवा इतर खरीप पिके आणि त्या सर्वांचे पीक विमा भरलेला असेल तर नुकसानीच्या टक्केवारी नुकसान विम्याचा रक्कम वाढते. त्यामुळे एकत्रित नुकसान भरपाई म्हणून 30 ते 36,000 रुपयेपर्यंत पीक विमा मिळू शकतो. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून जमा केली जात आहे. त्यामुळे कोणतीही मध्यस्थी नाही, दलाल नाही आणि पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात येत आहे. अनेक शेतकऱ्यांना खात्यात SMS alert देखील येत आहे. मात्र काही बँकेमध्ये SMS येत नसल्याने शेतकऱ्यांना पासबुक अपडेट करून किंवा बँक ॲपद्वारा शिल्लक तपासून घ्यावी. व तसेच एकच विनंती करू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी दररोज न्यू न्यू अपडेट देत असतो. त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनच्या ऑप्शनवर क्लिक करून ठेवा. सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हालाच येईल. महत्त्वाची बातमी म्हणजे अजून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही. शासनाकडून टप्प्याटप्प्याने पीक विम्याचे वाटप सुरू आहे. आज काही जिल्ह्यांना, उद्या काही तालुक्यांना अशा पद्धतीने पैसा जमा होत आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात अजून पैसे आले नाही त्यांनी घाबरायचे गरजेचे नाही. जर तुमच्या खात्यात 36,000 रुपये पीक विमा आल्या नसतील तर सर्वप्रथम तुमचा पीक विमा अर्ज क्रमांक, आधार लिंक बँक खाते आणि IFSC code बरोबर आहे का ते तपासा. अनेक वेळा आधार लिंक नसल्यामुळे किंवा खाते बंद, डॉर्मंट असल्यामुळे पैसे अडकतात. अशा वेळी तालुक्यात बँकला जाऊन खाते अपडेट करून घ्यायचे आहे तुम्हाला. तसेच आपल्या गावचा किंवा परिसराचा पीक विमा पंचनामा झाला आहे का हा देखील महत्त्वाचा आहे. ज्या गावांमध्ये नुकसान 33%पेक्षा जास्त दाखवले गेले आहे त्यांना गावाला पीक विम्याचा लाभ जास्त प्रमाणात मिळणार आहे. त्यामुळे काही गावांना जास्त रक्कम तर काही गावांना कमी रक्कम मिळू शकते.
36,000 रुपये पीक विमा ही रक्कम शेतकऱ्यांना मोठा आधार ठरत आहे. या पैशातून अनेक शेतकऱ्यांना कर्जाची परतफेड करत आहे. काही जण हंगामासाठी बियाणे, खत आणि औषधी खरेदी करत आहे, तर काही घर खर्च भागवत आहे. सातत्याचे नैसर्गिक संकटामुळे अडचणीत सापडले शेतकऱ्यांना हा मोठा दिलासा आहे. व तसेच शासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे की पात्र एकाही शेतकऱ्यांना पीक विमा थांबवला जाणार नाही. ज्याचे प्रकार प्रबलित आहे त्यांचा हप्त्यामध्ये पीक विमा वितरित केले जाईल. त्यामुळे पुढील काही दिवसात आणखी शेतकऱ्यांना खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. शेवटी शेतकऱ्यांना आवाहन आहे की अफवावर विश्वास ठेवू नका, फक्त अधिकृत माहितीवर लक्ष ठेवा. तुमच्या खात्यात 36,000 रुपये पीक विमा जमा झाले आहे का हे स्वतः तपासा. जर तुम्ही अजून जमा झालेला नसेल तर थोडा संयम ठेवा, कारण प्रक्रिया सुरू आहे आणि लवकरच तुमच्या खात्यात देखील पीक विमा रक्कम जमा होईल. धन्यवाद.